नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीचा जो निकाल लागलेला आहे आणि त्यानंतर जे गोंधळ उडालेला आहे याचबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, परवा रात्रीला तलाठीचा निकाल लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, निकाल लागल्याबरोबर एकच खळबळ संपूर्ण महाराष्ट्रात उडालेली आहे. हा म्हणजे तर निकालामध्ये काही विद्यार्थ्यांना 200 प्लस मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे एवढा हाय निकाल या ठिकाणी तलाठीचा लागलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तलाठी भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे असे संकेत आपल्याला दिसून येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे. या संपूर्ण घोटाळ्याची SIT चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. 200 पैकी 214 गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर ही परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरतेने काम करत आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या पदभरतीचा कसा खेळ खंडोबा करून ठेवला आहे ते आता स्पष्ट होत आहे. तर मित्रांनो, यांनी एक PDF पण या ठिकाणी अपलोड केलेली आहे. चंद्रपूरमध्ये एका मुलीला 214 मार्क्स मिळालेले आहे. 200 पैकी 214 मार्क्स. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, नॉर्मलायझेशन केल्यानंतर 214 मार्क्स हिला मिळालेले आहे. तर मित्रांनो, या मुलीचे एकदम 14 मार्क्स हे नॉर्मलायझेशनमध्ये वाढलेले आहे. तर विजय वडेट्टीवार यांनी ट्विट केल्यानंतर माननीय devendra fadanvis यांनी आपले मत पण स्पष्ट केलेले आहे. बघा त्यांनी यामध्ये काय म्हटलं आहे. तर
मोठा घोटाळा असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात, त्यांची SIT मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची.
असं आहे, विजय वडेट्टीवारांनी कुठलाही पुरावा दिला तर निश्चित आम्ही चौकशी करू. नुसत्या स्टेटमेंट्सनी चौकशी करता येत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आम्ही परीक्षा घेतल्या, ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सगळ्या परीक्षा कंडक्ट केल्या आहेत. पण कुठल्याही परीक्षेत कोणीही जर पुरावा दिला तर ती परीक्षाही रद्द केली जाईल आणि त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. त्यामुळे त्यांनी पुरावे द्यावे.
उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी काय म्हटलं आपण तो व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की विजय वडेट्टीवार यांनी आम्हाला पुरावे द्यावे, जर पुरावे आम्हाला मिळाले तर आम्ही ही भरती प्रक्रिया रद्द करू. अगोदर तलाठीचा निकाल लागला आणि दुसऱ्या दिवशी या वनरक्षक या पदाचा निकाल लावण्यात आलेला होता. तर वनरक्षक भरतीमध्ये एकाही विद्यार्थ्याला 120 पेक्षा जास्त मार्क्स मिळाले नाही, पण तलाठी भरतीमध्ये बरेचसे विद्यार्थी असे आहे की त्यांना 200 प्लस मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणजे हे विद्यार्थी एवढे हुशार होते, म्हणजे त्यांनी 100चे 100 प्रश्नही बरोबर येऊन आणि ते नॉर्मलाइज झाल्यानंतरही त्यांचे 7-8 मार्क या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, ही आजचीच बातमी आहे. तलाठी भरतीचा निकाल समोर येताच स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने निकालावर आक्षेप घेतलेला आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षा समन्वय समिती पण आता समोर आलेली आहे.
निकालामध्ये प्रचंड गोंधळ झाला असून जुन्या परीक्षेत नापास झालेले काही उमेदवार या परीक्षेत 200हून अधिक गुण घेत उत्तीर्ण झाल्याचा आरोप आहे. जे विद्यार्थी जुन्या परीक्षेत नापास झालेले आहेत त्यांना आता 200हून अधिक गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. तसेच ज्या काही उमेदवारावर गुन्हे दाखल आहेत असे उमेदवार परीक्षेत पास झाल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल आहेत ते पण विद्यार्थी मित्रांनो आता तलाठी परीक्षेमध्ये पास झालेले आहे. तर बघा मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समन्वयाने काय म्हटलं आहे या ठिकाणी, दोन निकाल एकाच व्यक्तीचे आहेत. परीक्षेमध्ये फक्त 15 दिवसाचा गॅप असेल. वनरक्षकमध्ये 54 गुण आणि तलाठीमध्ये 200 पैकी 214 गुण घेऊन टॉप केले आहे. तर मित्रांनो, ज्या मुलीला 214 गुण मिळालेले होते तलाठी भरतीमध्ये, तिला वनरक्षकमध्ये फक्त 54 गुण मिळालेले आहे. म्हणजे यावरून लक्षात येते मित्रांनो की भरती प्रक्रियेमध्ये किती मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. यावरून समजून जावे की पेपर कसे झाले आणि मार्क्स कसे पडले. यावर एकच उपाय आहे, सर्व निवड झालेल्या मुलांची न्यायालयीन SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. तसेच या सर्व मुलांनी कोणत्या सेंटरवर पेपर दिला आहे आणि यांची रॉ मार्क किती आहेत हे सर्वांना समजले पाहिजे. यांची सर्वांची CCTV public करायला पाहिजे. सध्या सर्वात मोठा घोटाळा हा तलाठी भरतीमध्ये झाला आहे असा आरोप केलेला आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी नियुक्ती झालेले आहे त्यांची CCTV footage, त्यांची एक्झाम कोणत्या सेंटरवर झालेली आहे हे सर्व माहिती प्राप्त करणे गरजेचं आहे, तेव्हाच यावर अंतिम निर्णय लागू शकतो. तर याची अंतिम गुणवत्ता यादी आहे 15 जानेवारीपर्यंत लागण्याची शक्यता आहे आणि 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला नियुक्ती पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आता यावर काय निर्णय येतो आपल्याला काही दिवसात कळेलच. आता ज्या विद्यार्थ्यांना 200 प्लस मार्क्स आहे, सर्व विद्यार्थ्यांनी कोणत्या शिफ्टमध्ये परीक्षा दिलेली आहे, तर त्यांना मूळ गुण किती मिळालेले आहे हे संपूर्ण आपल्याला माहिती पडणे गरजेचं आहे. तेव्हाच हा निकाल किती पारदर्शक लागलेला आहे हे आपल्याला कळेलच. ठीक आहे मित्रांनो, या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.